Rolling, silence. मागे पासिंग ठेवा. It's rolling and
Priya look there, Priya look.
एक मिनिट, तिकडे लेफ्टला जर अ, थोडं हे चालू असेल तर एक सेकंद थांबवा ते, कारण तुमचा आवाज येणार इकडे. इकडे इकडे जरा एक मिनिट थांबा, माझा शॉट होतोय, मग तुम्ही करा. Roll, rolling and action.
Rolling.
एक two shot, two shot, two shot roll करा, टू शॉट रोल करा.
वसू म्हणते
या, it's rolling and action.
वसू म्हणते इथे सगळंच नंदिनीच्या मनासारखं होतंय आणि आमच्या घरी तर काय, ती राणीसारखी राहते आणि बाकी सगळे तिचे गुलाम. नंदिनीची आई म्हणते, या पार्थच्या आत्या. नंदिनीच्या सासरची माणसं ना, नंदिनीच्या सासरची माणसं तिच्यावर खूप प्रेम करतात.
अरे अगदी आमच्यासारखंच. तन्वी पण आमची खूप फेवरेट आहे हा.
कल्पना म्हणते, तन्वी पुढे ये ना.
हा, जा.
ही तन्वी.
हा, दुसरा कॅमेरा.
Ready sir.
प्रतीक, प्रतीक पे, प्रतीक पे, प्रतीक पे. या, रोलिंग अँड
एक मिनट, एक मिनट, प्रतीक लाइट कट रहा है क्या? असगर तुम आगे जा, असगर थोड़ा आगे जा, बस.
या, perfect.
Ready sir, order.
या, रोलिंग.
रोलिंग.
हा, तू तिकडे गेली अँड ॲक्शन.
ही तन्वी माझी होणारी सून. तन्वी म्हणते, पाया पडते हा, पाया पडते, सुखी राहा. वसूच्या पाया पडते, सुखी राहा. जाते मागे. काव्या म्हणते, तुम्ही सगळे भेटल्यावर ना मला खूप मस्त वाटतंय मावशी. तन्वी.
कट. प्रिया वरती सोलो.
ये प्रिया लेफ्ट में, प्रिया Okay, ready sir, order.
या, प्रिया लेफ्टला या. Rolling and
ये हो गया सर.
नहीं सर, चालू है, चालू है, Ready sir, ready, ready.
नहीं, वो कैसे हो गया? वो कैसे हो गया? Roll And action.
Rolling.
Kavya म्हणते, तुम्ही सगळे भेटल्यावर मला खूप मस्त वाटतंय मावशी. तन्वी, आजच्या संगीतमध्ये आपण धमाल उडवूया. तेवढ्यात आवाज येतो, पूर्णाई.
इकडे आली, उभं राहिलास दादा. कट. ओके, ताईंना बोलवा.
अ, अभि, माईंना बोलव.
माई, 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 माई.
ना परत आले मी, ती आणि रविराज.
या, रोल.
सर.
हाँ.
डाल दूं क्या इसमें?
हाँ.
एटी फाइव डाल दूं सर? तो टाइट कर दो.
नहीं नहीं.
टू शॉट बराबर है.
बराबर है ये, ओके.
प्रताप को बाद मारो, प्रताप को बाद में मारो सर. प्रताप का प्रताप को बाद में मारो.
रविराज आणि प्रतिमा.
हाँ, प्रताप अभी क्या टू शॉट मारेंगे ना उसका. प्रताप इसका भी बच्चा है ना अपना.
लाइट दादा.
हाँ, ये खत्म कर लेते पूरा.
आगे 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 केवल.
रोलिंग.
राहुल.
सायलेन्स.
यांना ऍक्च्युअल बघू सर.
हो हो, सगळ्या एकमेकांना ऍक्च्युअल द्या. तू दिसत नाही आहात, तू आत्ता नाहीये. तुमच्या दोघांचा मी टू शॉट नंतर मारणार आहे. तुम्ही आता बॉडी आहात.
ओके.
Role and action.
Purnai, मी ऐकलंय की प्रतिमा परत आली आहे. ती आणि रविराज कसे आहेत? ए सॉरी, मी मराठीत बोलले.
हां.
Sorry sorry sorry.
या लयचा लयचा सोडू नका तुमच्या कॅरेक्टरचा. रोल रोलिंग अँड ॲक्शन.
पूर्णाई, मी ऐकलं की प्रतिमा परत आली आहे. ती आणि रविराज कसे आहेत?
ते बघा, आलेच ते. शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला.
आले दोघं समोर उभे राहिले.
प्रतिमा.
हा, कट. एकदा लुक दाखव जाऊन. पन्नेस लुक दाखव.
इथे प्रतिमा, इथे रविराज.
हा, रोल. थोडं वरती द्या लुक दोघींनी. रोलिंग. हो हो, रोलिंग ॲक्शन.
प्रतिमा, काय ग, ओळखलं का मला?
प्रतिमा काहीच रिॲक्ट करत नाही. रविराज म्हणतो, नाही, ती तुम्हाला ओळखणार नाही. प्रतिमा, या सावित्रीबाई म्हणजे माई. आपल्या लग्नात यांनीच आपल्याला आशीर्वाद दिला होता.
आणि यांचा एकूण एक शब्द खरा होतो हा?
माझे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत बघ. प्रतिमा, तुझ्या मुलीची, सॉरी, परत
रोल अँड ॲक्शन.
माझे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. प्रतिमा, तुझ्या मुलीचं आणि अर्जुनचं लग्न जमल्यावर त्यांना आशीर्वाद दिलता मी.
Sorry ma'am, dialogue sir. Light flicker, light flicker.
परत एकदा घ्या ना.
परत.
हा, दिला.
पहिल्यापासून घेऊ?
ये बैकलाइट का टॉप पिन देखो. हाँ, टॉप लाइट विनोद, हाँ, बैकलाइट ठीक करो.
Roll rolling and action.
माझे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. प्रतिमा, तुझ्या मुलीचं आणि अर्जुनचं लग्न जमल्यावर त्यांना बी आशीर्वाद दिलता मी.
फ्लिकर झालं.
परत घ्या.
Rolling and action.
माझे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. प्रतिमा, तुझ्या मुलीचं आणि अर्जुनचं लग्न जमल्यावर त्यांना बी आशीर्वाद दिलते मी.
की दोघांनी एक
या अ, अस्मिता का कैमरा है ना, सो सोलो पे रख दो, माई पे, माई पे.
हर्षद, आप आप
या, हाँ, या वाक्य रोलिंग. थोड़ा ओपन हो सकता है?
रोलिंग सर. हो सर.
या, हाँ, थोड़ा ओपन हो. या, रोलिंग एंड रोल ॲक्शन.
माझे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. प्रतिमा, तुझ्या मुलीचं आणि अर्जुनचं लग्न जमल्यावर त्यांना बी आशीर्वाद देईल ते मी की ती दोघं कायमची आयुष्यभर एकमेकांची साथ सोडणार नाही. माझे आशीर्वाद वाया नाही जायचे बरं का. तन्वी आणि अर्जुनची जोडी कधी बी
या, रोलिंग अँड तन्वी आणि अर्जुनची जोडी, ॲक्शन.
तन्वी आणि अर्जुनची जोडी कधी बी तुटायची नाही.
Riya Vio.
Cut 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 cut. Okay, अस्मितावरती वरती. हा, तुमचं वाक्य झालंय. आता प्रियाचा व्हिओ रोल.
रोलिंग सर. प्रिया के ऊपर जूम है क्या?
हा, स्लो झूम करणार.
रेडी. No doubt.
Rolling and action.
Vio. असं म्हणून ही बाई अर्जुनाने सायलीला आशीर्वाद दिला. ही बोलते ते खरं असेल तर मी मेले. आधीच सायलीने मला चॅलेंज दिलं, यात ही कुठून टपकली मध्येच.
Open, continue.
रम्याचा आवाज आवाज आला. तन्वी.
कट. रम्याला बोलवा.